आपल्या सर्वांना माहीतच आहे, गेल्या 9 ऑगस्टला कलकत्त्याच्या आरजी कर वैद्यकीय महाविद्यालयामध्ये ड्युटीवर असलेल्या पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीचा अत्यंत निघृणपणे बलात्कार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे. अत्यंत निषेधात्मक, घृणात्मक अशी ही घटना आहे आणि या घटनेमुळे संपूर्ण देशातील वैद्यकीय क्षेत्र हादरून गेलेलं आहे. या सर्व प्रकरणाचा निषेध म्हणून आणि अशा प्रकारची घटना पुन्हा होऊ नये, त्याचप्रमाणे दोषींना कठोर शासन झालं पाहिजे, अशा आमच्या मागण्या घेऊन उद्या सकाळी 17 तारखेला 10 वाजता संगम चौकामधून आम्ही एक निषेध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हा निषेध मोर्चा सकाळी 10 वाजता संगम चौकातून निघून पुढे जयस्तंभ चौक, त्यानंतर मार्केट लाईनला लालाजी आईस्क्रीमपासून वळून कलेक्टर ऑफिसला जाऊन तिथे सर्वानुमते सर्वांना सोबत घेऊन आम्ही एक निवेदन कलेक्टर साहेबांना देणार आहोत. या निषेध मोर्चामध्ये सर्व संघटना ज्या सहभागी होणार आहेत, त्याच्यामध्ये IMA, Nima, Indian Dental Association, Indian Homeopathic Association, Chemist and Druggists, Nursing Associations, Physiotherapy, Unani व इतर सर्व वैद्यकीय संघटना या मोठ्या संख्येने उद्याच्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. त्याचप्रमाणे आज मी असं आवाहन करतो की सर्व समस्त नागरिकांनी आमच्यासोबत येऊन या मोर्चामध्ये आपला निषेध आणि सहभाग नोंदवावा. धन्यवाद.